नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ऑनलाईन जातीचे प्रमाणपत्र म्हणजे caste certificate कसं काढायचं हे शिकणार आहोत. यामध्ये जात प्रमाणपत्र नेमकं काय असते, ते कोण अधिकारी देतात, त्याची गरज आणि फायदे कोणकोणते असतात हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर caste certificate काढण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती असतात, जर एखादे कागदपत्र नसेल तर अशावेळी काय जोडावे ते पण आपण यापुढे पाहणार आहोत. सोबतच जात प्रमाणपत्र काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज योग्य रीतीने कसा करायचा, मंजुरी भेटल्यानंतर डाउनलोड करून त्याच्या प्रिंट काढेपर्यंतच्या सर्व लाईव्ह प्रोसेस आपण यापुढे पाहणार आहोत. त्यानंतर प्रमाणपत्र काढल्यानंतर ते खरे आहे की खोटे हे ऑनलाईन कसे तपासायचे, म्हणजे त्याची ऑनलाईन पडताळणी कशी करायची हे देखील आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि शेवटी स्वतः जातीचे प्रमाणपत्र काढते वेळेस कोणकोणत्या अडचणी या वारंवार येत असतात आणि त्याचे सोल्युशन कसे करायचे, समजा जर एखाद्या वेळेस तुमचा ऑनलाईन अर्ज रिजेक्ट मारला तर पुन्हा ते फेरसादर कसे करायचे इत्यादी बाबीवर देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण यापुढे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शांत डोक्याने पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही तुमचे किंवा तुमच्या नातेवाईकाचे, मित्रांचे caste certificate हे सहज काढता येईल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आमचे Mahiti Marathi channel subscribe केले नसेल तर मित्रांनो खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला आधी मिळेल. Caste certificate online काढण्यासाठी आपल्याला राज्य शासनाच्या आपले सरकार.mahaonline.gov.in या पोर्टलवर यायचे. यावरती जर तुमचे आधीपासूनच लॉग इन असेल तर तुम्हाला या ठिकाणी सरळ लॉग इन करायचे आहे आणि जर तुम्ही यावरती नवीन असाल तर तुम्हाला नवीन युजर यावरती तुम्ही प्रथम क्लिक करा. त्यानंतर पर्याय क्रमांक 1 निवडा. जवळ तुमच्या मोबाईल असू द्या, आपला जो जिल्हा आहे तो निवडून तुम्ही या ठिकाणी बाजूला तो तुमच्याजवळ जो मोबाईल आहे तो नंबर टाकून त्यावरती OTP टाकून तुम्ही जो OTP तुम्हाला आलेला आहे तो OTP या ठिकाणी टाकून एक युजर नेम निवडा. त्यानंतर असा युजर नेम निवडा जो की या पोर्टलवर उपलब्ध नसावा. त्यानंतर तुम्हाला चेक युजर नेम यावरती क्लिक करा आणि तुमचा एक पासवर्ड सेट करा. अर्जदाराचे नाव या ठिकाणी व्यवस्थित टाका, त्याची जी जन्मतारीख आहे ती देखील व्यवस्थित मेन्शन करा. लक्षात घ्या, अर्जदार हा 18 वयापेक्षा लहान असेल तर अशावेळी त्याचे अर्जदार हे वडील किंवा आई हे असतात, तर त्यांचे नाव ह्या ठिकाणी टाका जर 18 वयापेक्षा लहान व्यक्तीचे तुम्ही कास्ट काढत असाल तर. त्यानंतर खाली जो स्वयंघोषणापत्र दिले आहे ते व्यवस्थित वाचून तुम्ही नोंदणी करा यावरती क्लिक करा.
त्यानंतर नोंदणीबाबत असलेला ID password तुम्हाला SMSद्वारे प्राप्त होईल. तो ID password तुम्ही जतन करा आणि पुन्हा आपले सरकारच्या पोर्टलवर येऊन तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जो बनवलेला युजर ID आहे तो तुम्ही या ठिकाणी टाका. खाली तुम्हाला दिलेला जो पासवर्ड आहे तो देखील तुम्ही मेन्शन करा. खाली तुम्हाला एक कॅप्चा कोड दाखवेल, तो कॅप्चा कोड व्यवस्थित पाहून तुमचा जिल्हा निवडून तुम्ही लॉग इन यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे लॉग इन पेज ओपन होईल. तेव्हा तुम्हाला डाव्या बाजूला शासनाचे विविध सेवा देणारे डिपार्टमेंट दिसतील. त्यापैकी रेव्हेन्यू डिपार्टमेंट हा तुम्ही पर्याय निवडा. त्यानंतर सब डिपार्टमेंट यामध्ये रेव्हेन्यू सर्व्हिस हा पर्याय निवडा. त्यानंतर caste certificate वर क्लिक करा आणि प्रोसीड करा. Then service लिस्टवर जा आणि caste certificate यावरती क्लिक करा. त्यानंतर caste certificate काढण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांची यादी तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल. यामध्ये ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा पॅन कार्ड तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागणार आहे. त्यानंतर खाली पत्त्याचा पुरावा यामध्ये शिधापत्रिका किंवा लाईट बिल तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. त्यानंतर खाली अदर डॉक्युमेंट यामध्ये अर्जदाराचे व लाभार्थ्याचे TC अर्थात शाळा सोडल्याचा दाखला किंवा शाळेचा प्रवेश निर्गम उतारा जर तो नसेल तर मित्रांनो तुम्ही बोनाफाईड देखील या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर खाली रक्ताच्या नातेवाईकाचे म्हणजे सख्या किंवा चुलत भावंडाचे, काकाचे, आत्याचे किंवा आजोबाचे, वडिलाचे, काकाचे ज्यांचे काही कास्ट असेल किंवा TC असेल तर ते TC तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तसेच 1950 पूर्वीचा आजोबा पंजोबा यांचा दात दत्तक पुरावा, यामध्ये कोतवाल बुकची नक्कल किंवा इतर महसुली पुरावा जर तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. त्यानंतर नगरसेवक किंवा सरपंच किंवा पोलीस पाटील यांचा एक जातीचा अहवाल, त्यानंतर वंशावळ, नातेवाईकाचं शपथपत्र, अर्जदाराचं स्वयंघोषणापत्र आणि पेनने भरलेला परिशिष्ट बी, आपण त्याला ॲप्लिकेशन फॉर्म म्हणतो कोरा, तो देखील तुम्हाला या ठिकाणी पेनने भरून या ठिकाणी जोडावा लागणार आहे. तर हे ॲप्लिकेशन फॉर्म आणि शपथपत्रांचे नमुने तुम्हाला PDFमध्ये आमच्या Mahiti Marathi या वेबसाईटवर मिळून जातील. त्यासाठी आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला भेट द्या आणि सांगितल्याप्रमाणे महत्त्वाची कागदपत्रे कोणती तुम्हाला या ठिकाणी पाहून सरळ खाली स्क्रॉल करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला जात प्रमाणपत्रासाठी लागणारा जो कालावधी आहे तो तुम्हाला या ठिकाणी 45 दिवस दाखवत आहे. मात्र साधारणतः 10 ते 15 दिवसामध्ये तुमचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं. जर तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल तर प्रमाणपत्र काढण्यासाठी जी पावती असेल ती पावती घेऊन जर तुम्ही SDO ऑफिसमध्ये गेले तर तुम्हाला या ठिकाणी सहज लवकर मिळते.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे जे प्रमाणपत्र आहे जातीचे, हे निर्गमित करणारे अधिकारी यांचे नाव दिसत आहे. SDO अर्थात प्रांत अधिकारी, जे की सब डिव्हिजनल ऑफिसर असतात, IAS दर्जाचे अधिकारी असतात, ते तुम्हाला या ठिकाणी जे तुम्ही सादर केलेले अर्ज आहे, जे कागदपत्रे आहेत ते पडताळणी करून तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे जातीचे प्रमाणपत्र आहे ते निर्गमित करीत असतात. तर मित्रांनो, या अधिकाऱ्याने जर तुम्हाला विहित कालावधीमध्ये जर तुम्हाला caste certificate नाही दिले तर तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन या पद्धतीने अपील तक्रार तुम्ही करू शकता. हे लक्षात घ्या आणि खाली स्क्रॉल करून कंटिन्यूवर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे ते भरण्याची प्रोसेस सुरू होईल. यामध्ये अर्ज हा 3 पार्टमध्ये डिवायडेड आहे. ॲप्लिकेशन फॉर्म, त्यानंतर सेकंड अपलोड डॉक्युमेंट आणि थर्ड मेक अ पेमेंट, या 3 प्रोसेस करून आपल्याला हा अर्ज भरायचा आहे. यामध्ये प्रथम ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आपल्याला आपण कोणत्या जातीचे प्रमाणपत्र काढत आहोत ती जात प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. मी या ठिकाणी SC caste निवडतोय. तुम्ही येथे OBC असाल तर OBC caste निवडा, SEBC अर्थात मराठा असाल तर तुम्ही SEBC निवडा. जर तुम्ही ST, SBC, VJNT जी तुमची कास्ट कॅटेगरी असेल मित्रांनो ती तुम्ही निवडून या ठिकाणी खाली सॅल्युटेशन यामध्ये अर्जदाराचा श्रीमान, श्रीमती, कुमार, कुमारी जे असेल ते निवडून तुम्ही या ठिकाणी अर्जदाराचे नाव तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला खाली वडिलांचे नाव टाकायचे आहे. खाली मोबाईल नंबर आवर्जून टाका, कारण याच्यावरती तुमचे जे ट्रॅकिंग रिपोर्ट्स आहे ॲप्लिकेशनचे ते तुम्हाला SMSद्वारे मिळतील. मोबाईल नंबर टाकल्यानंतर अर्जदाराचा व्यवसाय अर्थात ऑक्युपेशन जे काय असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडून सिलेक्ट करा. खाली तुम्हाला अर्जदाराचा पत्ता, यामध्ये घराचे नाव, गल्लीचे नाव, गावाचे, पोस्टाचे, तालुका, जिल्हा आणि तुमच्या एरियाचा पिनकोड इत्यादी माहिती तुम्हाला ॲड्रेस स्वरूपामध्ये व्यवस्थित टाकायची आहे. खाली रिलेशन विथ बेनिफिशरी अर्थात अर्जदाराचे लाभार्थ्याची असलेले नाते. अर्जदार हा 18पेक्षा मोठा व्यक्ती असतो आणि लाभार्थी हा 18 वयापेक्षा लहान व्यक्ती असतो, म्हणजे विद्यार्थी असेल किंवा पाल्य जो काही असेल तो. तर ह्या ठिकाणी अर्जदाराशी म्हणजे त्याचे वडिलाशी त्याचे जे नाते आहे मुलगा मुलगी, तर तो तुम्हाला ह्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली बेनिफिशरी अर्थात लाभार्थी डिटेल्स, यामध्ये त्याचे नाव ॲज पर एज्युकेशनल डॉक्युमेंट म्हणजे त्याच्या मार्कशीटवर किंवा सनदवर किंवा TCवर जे नाव असेल ते ॲज it is तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक न होऊ देता व्यवस्थित भरायचे आहे. त्यांचा जो जेंडर आहे तो तुम्हाला निवडायचा आहे, जन्मतारीख टाकायची आहे आणि खाली परमनंट ॲड्रेस यामध्ये येस यावरती क्लिक करायचे आहे. खाली if migrated from other state तुम्हाला या ठिकाणी नो करायचे आहे. खाली बेनिफिशरी फादर डिटेल यामध्ये लाभार्थ्यांच्या वडिलांचे नाव, जन्मतारीख, ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर खाली त्यांचे पूर्ण ॲड्रेस टाकायचे आहे. वरी टाकल्याप्रमाणे सेम तुम्हाला ह्या ठिकाणी माहिती टाकायची आहे ॲड्रेस स्वरूपामध्ये.
त्यानंतर खाली बेनिफिशरी कास्ट डिटेल यामध्ये लाभार्थी जात तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे, त्याचा धर्म निवडायचा आहे, त्याची बोलीभाषा मदर टंग बोलीभाषा तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे आणि खाली ॲप्लिकेशन ऑदर डिटेल हे तुम्हाला जशास तसं रिकामं सोडायचं आहे. त्यानंतर खाली फादर ऑदर डिटेल हे देखील तुम्हाला जशास तसे रिकामे सोडायचे आहे आणि खाली बेनिफिशरी हे पण तुम्हाला डिटेल ब्लँक सोडायचे आहे. त्यानंतर अटॅचमेंट टू बी अटॅच्ड यामध्ये evidence support for this caste म्हणजे तुमच्याकडे या जातदर्शक पुरावा आहे का, तर या ठिकाणी एस निवडा. त्यानंतर जो पुरावा आहे तो या ठिकाणी तो टाईप करा. त्यानंतर birth extract applicant or father relative या ठिकाणी देखील एस हा पर्याय निवडा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बर्थ किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असे मेन्शन करा. त्यानंतर extract of primary school admission register of applicant येथेही तुम्ही यस हा पर्याय निवडा आणि डिस्क्रिप्शनमध्ये यस किंवा निर्गम उतारा असं किंवा बोनाफाईड असं मेन्शन करा. खाली तुम्हाला primary school leaving certificate applicant and his father ते ह्या ठिकाणी देखील यस निवडा आणि कमेंटमध्ये यस लिहिलं तरी चालेल. त्यानंतर documentary evidence in regard to the caste and ordinary place of residence या ठिकाणी यस निवडून राशन कार्ड किंवा वोटर ID card किंवा जो तुमच्याकडे रहिवासी दर्शक पुरावा असेल तो तुम्ही या ठिकाणी मेन्शन करा. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट सर्व्हिस बुक रेकॉर्ड्स या ठिकाणी जर तुमच्या घरातील कोणी सर्व्हिसला असेल तर यस निवडा किंवा नो निवडा. खाली copy of validity certificate if any of the father or relative म्हणजे तुमच्या घरामध्ये वडील किंवा नातेवाईकामध्ये कुणाचं जात वैधता प्रमाणपत्र आहे का, तर जे असेल तुम्हाला या ठिकाणी यस नो निवडा. त्यानंतर खाली अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट यामध्ये देखील येस करा आणि खाली ॲडिशनल इन्फॉर्मेशन यामध्ये तुम्हाला सुरुवातीचे 4 मुद्दे जशास तसे या ठिकाणी सोडून द्यायचे आहे. खाली तुम्हाला the evidence of applicant original village या ठिकाणी यस हा पर्याय निवडा आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील यस असेच लिहा. त्यानंतर whether the father of relative obtain the SC caste म्हणजे अर्जदाराने यापूर्वी कुठे जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज केला होता का, तर इथं नाही निवडा. त्यानंतर ॲफिडेविट फॉर 2 आणि फॉर्म 3 या ठिकाणी देखील यस हा पर्याय निवडा आणि खाली दोन्ही पर्याय नो असे निवडा आणि खाली अदर डिटेल यामध्ये कास्ट काढायचे जे रिजन आहे ते रिजन कारण तुम्हाला या ठिकाणी एज्युकेशनल असे टाकायचे आहे. खाली तुम्हाला अर्जासोबत ॲफिडेविट जोडायचे आहे का, तर शक्यतो तुम्ही या ठिकाणी जोडत जा, चांगले असते. आणि तुम्हाला खाली ॲग्रीमेंट डिटेल हे सविस्तर वाचून I accept यावरती क्लिक करून तुम्हाला डाटा सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो ह्या ठिकाणी यशस्वीरित्या तयार होऊन जाईल आणि अर्ज क्रमांक तुम्हाला जनरेट होईल. यानंतर तुम्हाला अर्जाची दुसरी स्टेप म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम अर्जदाराचा लाईव्ह फोटो, ज्याची रुंदी 160 पिक्सल व उंची 200 ते 212 KBच्या दरम्यान असायला पाहिजे. त्यानंतर या फाईलचा जो आकार आहे फोटोचा तो 5 ते 20 KBच्या दरम्यान असावा, तरच तो फोटो या ठिकाणी तुमचा अपलोड होईल. फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी यामध्ये ओळखीचा पुरावा जोडायचा आहे. यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड हे 75 KB ते 500 KBच्या दरम्यानमध्ये स्कॅन करून या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर खाली प्रूफ ऑफ ॲड्रेस यामध्ये मतदान कार्ड, राशन कार्ड किंवा असल्यास लाईट बिल तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. यानंतर अदर डॉक्युमेंट यामध्ये तुम्हाला अर्जदाराचे शपथपत्र भरून तुम्हाला त्यावरती नोटरी करून ते ॲफिडेविट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर वडील पुरावा, खाली तुम्हाला वडिलाचा पुरावा जोडायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकंट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट या ठिकाणी अर्जदाराचा TC किंवा प्रवेश निर्गम उतारा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. यापुढे पेनने भरलेला लेखी अर्ज म्हणजे परिशिष्ट बी तो तुम्हाला व्यवस्थित भरून त्यावरती सिग्नेचर करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर रिलेशन सर्टिफिकेट, तर एक नमुना असतो रिलेशन सर्टिफिकेटचा. आपण ज्यांचं कास्ट या ठिकाणी नातेवाईकात जोडत आहोत त्यांचं एक रिलेशन सर्टिफिकेट बनवून त्यावरती त्यांचे सिग्नेचर घेऊन त्याला नोटरी करून ते सर्टिफिकेट तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अर्ज नमुना, शपथपत्र नमुना आणि शिफारसपत्र नमुना हे सर्व अर्ज नमुने तुम्हाला आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटवर मिळून जातील. तर नक्कीच तुम्ही गुगलवर mahitimarathi.org हे सर्च करून आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि कास्ट सर्टिफिकेटबाबतचा लेख वाचून तिथून ते PDF स्वरूपामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि या ठिकाणी ते वापरून सर्व अशा प्रकारे जोडा. सर्व कागदपत्र तुम्ही व्यवस्थित जोडल्यानंतर तुम्हाला खाली येऊन तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या ग्रीन बटनवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुमचे जे कागदपत्र आहे ते व्यवस्थितरित्या अपलोड होऊन जातील. आता तुम्हाला शेवटची स्टेप म्हणजे पेमेंट करायचे आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला 33 रुपयांचे ऑनलाईन पेमेंट हे QR code generate करून त्याला स्कॅन करून गुगल पे किंवा फोनपे याच्या माध्यमातून तुम्हाला पेमेंट यशस्वीरित्या करायचे आहे. मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो या ठिकाणी फायनली यशस्वीरित्या सबमिट होऊन जाईल. यानंतर अर्जाचे जे पुढील अपडेट आहे ते तुम्ही जो अर्जामध्ये मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती SMS तुम्हाला प्राप्त होतील.
मित्रांनो, साधारणतः 12 ते 15 दिवसामध्ये तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते इश्यू होऊन तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करण्याचं ऑप्शन ओपन होतं. तुम्हाला लॉग इन करून या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते डाउनलोड करायचे आहे. त्याची व्यवस्थित कलर प्रिंट काढून मस्त त्याला लॅमिनेशन करून या ठिकाणी तुम्हाला वापरायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऑनलाईन जात प्रमाणपत्र कसं काढायचे याबाबत आपण सविस्तर माहिती पाहिली. यानंतर कोणतेही शासकीय दाखला किंवा प्रमाणपत्र असो, जे की कास्ट असो, इन्कम असो, डोमेसाईल, नॅशनॅलिटी, नॉन क्रिमिनल, कोणतेही शासकीय प्रमाणपत्र ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे तुम्ही ऑनलाईन कसे तपासायचे ते आपण पाहू. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन RTS Maharashtra हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर त्याला इन्स्टॉल करून त्याला ओपन करायचे आहे, भाषा निवडायची आहे. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्हेरीफाय नाव दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला सर्वप्रथम रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडायचं आहे. त्यानंतर जे प्रमाणपत्र तुम्ही व्हेरीफाय करत आहात तो प्रमाणपत्र निवडून तुम्हाला या ठिकाणी त्या प्रमाणपत्रावरला बारकोड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे जे ॲप्लिकेशन डिटेल आहे ते तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल. यामध्ये अर्जदाराचे नाव, ॲप्लिकेशनची पूर्ण माहिती आणि कोण्या अधिकाऱ्याने ते प्रमाणपत्र दिले अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल, म्हणजे ते प्रमाणपत्र ओरिजिनल असेल. तर अशा प्रकारे तुम्ही किंवा तुमचे नातेवाईकाचे, मित्रांचे, आप्तेष्टांचे caste certificate अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही हा व्हिडिओ पाहून अप्लाय करू शकता आणि काढू शकता. तर नक्कीच तुम्ही देखील आपल्या मित्रांचे caste certificate काढा आणि आपला जो अनुभव आहे तो ह्या व्हिडिओखालील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जर तुम्ही एखादे CSC VLE असाल किंवा नेट कॅफेवाले असाल, मल्टी सर्व्हिसेसवाले किंवा झेरॉक्स सेंटरवाले असाल तर मित्रांनो आपल्याला एक विनंती करतो, आपण नक्कीच आमचे टेलिग्राम चॅनल Mahiti Marathi हे जॉईन करा आणि वारंवार आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला भेट द्या, कारण त्या ठिकाणी फार महत्त्वाची माहिती ही तुमच्यासाठी मी टाकत असतो. तर नक्कीच या गोष्टी करा. हा व्हिडिओ तुम्ही वेळातला वेळ काढून पूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.